नमस्कार. विधानसभेचं पडघम वाजलं आहे. विधानसभेचा प्रचाराचा जोर आता बघायला मिळतोय. मी सध्या राहता तालुक्यातील रुई या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी अ, जे मतदार आहे आपण त्या मतदारांशी बातचीत करणार आहोत. नेमकी विधानसभेत या Shirdi विधानसभेत कसं विकासाचे कामं झालेत. आपल्याबरोबर या ठिकाणी काही नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांशीच आपण चर्चा करणार आहोत. कुठले,
रुई.
कोण आहे या ठिकाणी उ- उमेदवार कोण आहे?
विखे साहेब.
विखे साहेब कोणत्या चिन्हावर ल- निवडणूक लढत आहे?
कमळ.
काय कामं केलेत
भरपूर कामं केली.
सांगा, कोणते काम?
आणि गावातील सर्व जेवढे नाही तेवढे सर्व जेवढे पाहिजे तेवढे कामं करून दिले साहेबांनी.
खुश आहे का?
हो, खुश.
मार्क जर विखे पाटलांना आपल्याला दहा पैकी मार्क द्यायचे ठरले तर किती मार्क?
दहा पैकी दहा. दहा पैकी दहा.
विखे पाटलांच्या विकासाला मार्क द्यायचे जर ठरले तर दहा पैकी दहा असं या मतदारांनी आपल्याशी बोलताना सांगितलं. या ठिकाणी नागरिक देखील आहे, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. या इकडे या. कुठले?
इथलेच आहे रुईचे.
रुईचेच. काय वातावरण काय सध्या?
वातावरण शांत आहे.
कोणाचे वार आहे?
विखे साहेबच येईल.
विखे साहेब. काय सांग?
विखे साहेबच.
विखे साहेब.
हा.
काय कारण?
कारण दुसरे काही ते गावात तिकडे त्यांचं काही योगदानच नाही ना गावात. जे जे केलं सगळं विखे साहेबांनीच केलंय ना, त्यामुळे विखे साहेबच येणार इथे येणार. दुसऱ्याचं काय काम आहे गावामध्ये?
विखे साहेबांनी कामं केले म्हणत नाही, कोणते कामं केले?
रोडचे कामं असतील, व आमच्यासाठी त- त- तळ्याचं काम असतील, गावात लाईट वगैरे, राहणे वस्ती सगळीकडे ज्या भरपूर कामं केले ना, त्यामुळे त्यांच्यासाठी विखे पाटीलच येतील आमच्या गावात.
विखे साहेबांना जर आपल्याला मार्क द्यायचे ठरले तर दहा पैकी किती मार्क?
दहापैकी दहापेक्षा जास्त असले तरी देऊ आम्ही विखे साहेबांना, कारण आमच्या गावात विखे साहेब सोडून दुसरं कोणीच आलेलं नाही आतापर्यंत.
विखे साहेबांना दहा पैकी दहा मार्क. ठीक आहे, या. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय सध्या वातावरण
कशाचं वातावरण?
विधानसभेचं?
विधानसभेचं इथं काय फक्त नामदार राधाकृष्ण Vikhe Patil, बाकी दुसरं काही नाही.
का हो? इथं बाकीचे काय विरोधक नाही का?
नाही नाही, विरोधक असू द्या ना. इथं कोणालाही न- या विधानसभा असो किंवा लोकसभा असो यात अ, भाग घेता येतो किंवा उभं राहता येतं. आमचं त्या बाबतीत विरोध नाहीच ना. परंतु इथं गेली तीस पस्तीस वर्षापासून सन्मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचीच हवा आहे आणि ती हवा यापुढे पण राहणार आहे.
सन्माननीय विखे पाटलांची हवा आहे आणि यापुढे बी राहणार, परंतु काय कामं केलेत हवा राहण्यासाठी?
असं कोणतंच काम नाही की बुवा आता काम राहिलंय म्हणून सांगायचं. पाणी असेल, रस्ता असेल, सर्वसामान्य लोकांना ज्या गोष्टी लागतात, पाणी, रस्ता, वीज, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही गोष्टी असतील ते संपूर्ण झालेले आहे आमच्या परिसरात.
कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवताय Vikhe Patil?
कमळ कमळ बीजेपीच्या चिन्हावर इलेक्शन करता येते.
आणि या ठिकाणी विरोधक विरोधक आले की नाही प्रचारात?
विरोधक येणार, आश्वासनं देणार. विरोधक फक्त इलेक्शनच्या पिरियडमध्येच दिसतात. ते काय इतर अ, वेळेत काय कधी अ, गावात येते नाही किंवा गावच्या लोकांच्या काय समस्या आहेत ते काय कधी विचार नाही करत.
काय ठरलंय?
ठरले राधाकृष्ण Vikhe Patil.
राधाकृष्ण Vikhe Patil ठरले. काय नाव?
विजय चिकणे.
क- कपाळावर टिळा बिळा वारकरी माणूस दिसतोय चांगला. काय सांगशाल?
नामदार राधाकृष्ण विखे पाटील इथे.
या. काय सध्या?
नमस्ते. काय नाही, कमळ राधाकृष्ण Vikhe Patil एक नंबरचंच बटन दाबलं जाईल आणि एक नंबरनी.
हा. काय काय कारण काय?
काय त्यांची जे कामाची अं, एक लोकांनी केलेले काम आहे लोकांसाठी त्यांनी, त्याचीच पावती त्यांना भेटणार या इलेक्शनमध्ये. एक लाखाच्या पुढे लीड भेटणार साहेबांना.
विखे पाटलांना एक लाखाच्या पुढे लीड भेटणार म्हणतो, पण विरोधक आहे ना या ठिकाणी?
कोण विरोधक आहे? नावं सांगा ना त्यांचे. आणि ते कुठं राहतात आम्हाला ते माहीतच नाही, कोणत्या गावात राहतात ते.
बर, विखे पाटलांनी किती विकासात्मक कामं केले?
कोणते कामं केले नाही ते सांगा. झालेले कामं हे सर्वांना दिसतात, न झालेले कामं काय ते सांगा आम्हाला.
विखे पाटलांना जर दहा पैकी गुण द्यायचे विकासात्मक तर किती गुण देतात?
दहाच देऊन टाकून.
दहा पैकी दहा विकासात्मक कामं या ठिकाणी झालेली सांगतात. या सध्या विधानसभेचं वारं चालू आहे आणि आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आम्ही तुमचं स्वागत करतो. काय सांगाल, कसं वातावरण आहे या ठिकाणी?
हे वातावरण अतिशय चांगलं आहे. राज्यात महायुतीचं सरकार येणार आणि आमच्या मतदारसंघात नामदार विखे पाटीलच निवडून येणार. राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून येणाऱ्या आमदारांमध्ये एक नंबरला असतील नामदार साहेब. एक लाखाच्या वरती मतांनी निवडून येतील.
विरोधक आले की नाही इकडे?
आले ना विरोधक आले ना, एकच मुद्दा घेऊन आले, दहशतवाद. तशी तर काय आम्हाला रा- आमच्या मतदारसंघात दिसली नाही दहशत, आमच्याकडे नाही.
कोणत्या मग दहशतवाद का कोणत्या अर्थाने मग बोल बोलले जाते?
ते त्यांनाच विचारलं पाहिजे. दहशतवाद आपल्याकडे तर नाही, आमच्या गावात नाही, आपल्या मतदारसंघात नाही, आमचे कुठलेही कामं अडत नाही. तुम्ही कुठल्याही शासकीय कार्यालयात जा, अं, कुठल्याही अं, आमच्या कार्यकर्त्यांना भेटा. आता आपल्या गावात एवढे आमचे कार्यकर्ते आहेत जे विखे पाटलांचं काम करतात, ते एकाही कार्यकर्त्यावर एकही गुन्हा दाखल नाही. आम्ही जर दहशतवादी असतो तर आमच्यावर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असते. मग त्यांनी यावं ना विजन घेऊन, आम्ही हे करणार ते करणार. त्यांच्याकडे विजन काहीच नाही, कामं काहीच करणार नाही. फक्त विखे पाटलांचा दहशतवाद आहे ना, आम्हाला दहशतवाद मुक्त करायचं आहे ना, आम्हाला मतदान करा. आता आले ते, मग त्यांना कसं मतदान करायचं? आता ज्या उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांनी त्यांना चार वर्ष झाले असतील आता काहीतरी सरपंच होऊन, ते गाव सोडून इकडेच फिरू राहिले. जसं या मतदारसंघात गणेश कारखान्याचं इलेक्शन झालं, त्यांच्याच बाईट फिरताय.
विखे साहेबांनी या ठिकाणी विकासात्मक कामं केली म्हटले जाते, तर विखे साहेबांना जर मार्क द्यायचे ठरले दहा पैकी किती मार्क?
दहा पैकी दहा मार्क.
दहा पैकी दहा मार्क. या, नमस्ते.
नमस्कार.
काय सध्या विधानसभेचं पडघम वाजलेलं आहे आणि प्रचार मोठ्या जल्लोषात केला जातोय.
आमच्याकडं प्रचाराचं काय, हे आमच्या इथं पक्ष न म्हणजे Vikhe Patil हाच पक्ष आहे ना.
का बरं Vikhe Patil म्हणजे हा पक्ष?
मग छोट्या मोठ्या लोकांचे, सर्वसामान्य लोकांचे कोणत्याही प्रकारची कामं असली तर ती विखे पाटीलच करतात.
सध्या मग कोणाची हवा आहे?
विखे पाटलांची.
विखे पाटलांची. कोणतं चिन्ह आहे?
कमळ. एक नंबरला आहे त्यांचं नाव बॅलेट पेपरवर.
अ, रा- एक नंबर.
एक नंबरला.
डोळे झाकून.
डोळे झाकून, डोळे झाकून.
डोळे झाकून एक नंबर. या, नमस्ते.
नमस्ते.
काय सध्या वातावरण?
सध्या अं, कोपरगाव ता- अं, राहता तालुक्यामध्ये विखेंचाच वार आहे. विखेच पाहिजे निवडून येतील.
काय कारण आहे?
त्यांचे विकास कामं खू- खूप आहेत ना तालुक्यामध्ये. खूप म- म्हणजे मोठमोठे प्रकल्प आणलेत त्यांनी. आता ते एम I D सीचा प्रकल्प चालू होतोय.
खुश आहे?
हा, एकदम खुश आहे आम्ही.
मतदार खुश आहे विखे साहेबांच्या कामावरती. या, काय नाव?
मुनीर इनामदार.
कुठले?
रुई.
स्थानिक?
स्थानिक.
मतदान कोणाला?
Vikhe Patil.
काय कारण?
विकास कामं.
बर, मग विकास कामं कोणते झाले, काय सांगशाल?
जव हिंदीतून बोलू का?
विकास कामं काय झाले, काय सांग?
भरपूर कामं झाले गावातले, रस्ते झाले, तळ्याचं काम झालं, तर बरेचसे कामं झालेली आहे. जे गावात नसं म्हणजे एक नंबर.
समाधान आहे बुवा. एक नंबर.
आणि विखे पाटलांचा एकच नंबर आहे.
एकच नंबर.
एकच नंबर.
बर बर, या, अजून काही आहे, बोलू आपण. नमस्ते.
नमस्ते.
कुठले?
रुईचे.
बर बर, काय सध्या वातावरण?
एकदम दणदणीत.
कोणाची हवा आहे?
Vikhe Patil.
काय कारण?
कारण कामं तसे केलेले ना, त्यामुळे.
कामामुळे?
हो.
विखे पाटलांनी काय कामं केली?
भरपूर काही अशा योजना आणलेल्या आहे गावात आणि त्यासाठी ते खूप काही मदत केली आहे रुई गावासाठी आणि इथून पुढं पण करणार. किती पण येऊ द्या, फक्त Vikhe Patil आपकी बार एक लाख पार आणि Vikhe Patil फिरसे आमदार.
अब के बार एक लाख पार, Vikhe Patil फिर से आमदार. या ठिकाणी न- नागरिकांनी, मतदारांनी या ठिकाणी एक विखे पाटलांनाच अ, सर्वस्वी समजलेलं आहे आणि विकास पुरुष देखील आपल्याशी बोलताना म्हटले. आपण अजून देखील काही मतदारांशी चर्चा करणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगशाल का, सध्या विधानसभेचं वारं चालू आहे आणि कसं वातावरण आहे रुईमध्ये?
रुईमध्ये विखे विखे पाटलांचं वातावरण चांगलं आहे. अं, रुईमधून जवळपास नव्वद नव्वद टक्के मतदान साहेबांनाच होईल.
काय कारण आहे पण एवढं?
कामं तेवढी केलेली आहे साहेबांनी. जे मागितलं आजपर्यंत ते ते दिलेलं आहे साहेबांनी. अशी कोणचीच गोष्ट नाही का गावासाठी मागितली आणि साहेबांनी दिली नाही.
Vikhe Patil साहेबांना जर आपल्याला विकासाच्या आधारावर दहा मा- दहा मार्कापैकी जर मार्क द्यायचे ठरले तर किती मार्क देतात?
दहा पैकी अकरा देऊ आम्ही.
काय काय कारण आहे?
दिलेलंच तेवढं आहे गावासाठी साहेबांनी.
दहा पैकी अकरा दहा पैकी अकरा मार्क म्हणजे एकंदरीत बघितलं तर जो मतदार आहे तो Vikhe Patil यांच्या कामावरती समाधान असताना आपल्याला बघायला मिळतं. या ठिकाणी अजून देखील मतदार आहे. काय नाव आहे तुमचं?
बाळासाहेब कारभारी घागरे.
सध्या काय वातावरण आहे?
विखे पाटलाशिवाय पर्यायच नाही. बाकी काही बोलूच का ना?
का हो? का पर्याय नाही?
काम आहे त्यांचं झालं.
काम आहे, समाधानी आहात त्यांच्या कामावर?
हो हो, समाधानी आहे. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, सोयाबीनचा विमा मिळाला, परत अनुदान मिळालं.
काय करता तुम्ही? काय करता?
आम्ही काय शेतीचे.
शेती. काय पीक आहे सध्या?
सध्या मका आहे.
ते काय वि- पीक विमा वगैरे काढला का नाही?
हो, काढलं ना.
भेटला का त्याचा लाभ? भेटला?
हा हो, सोयाबीनचा लाभ मिळालेला आहे.
मिळाला.
हो.
मग समाधान आहे बुवा. सरकार ते लाडकी बहीण योजना वगैरे चालू केली आहे आणि रोजगारांना देखील ते चालू केलंय स्टायपेंड, काय सांगशाल?
हो हो, लाडकी बहीण योजना क- चालू केली ते चांगलं झालं आहे ना. महिलांना आधार मिळालेला आहे आणि कुटुंबाला आधार मिळालाच ना तो.
कसं बघताय मग राज्यात कोणाचं सरकार यायला पाहिजे, महाविकास आघाडी की महायुती?
महायुतीचं सरकार येणार. काळ्या दगडावर रेगी.
काळ्या दगडावरली रेघ आहे महायुतीच या ठिकाणी सत्ता येणार असा निर्धार जो आहे, असं मत जे आहे तर या ठिकाणी अं, अं, मतदारांनी या ठिकाणी आपल्याशी बोलताना व्यक्त केले. काय सांगशाल, कसं वाट काय कारण?
विखे पाटीलच, विखे पाटीलच. कारण आमची तर काम आहे त्यांची, तळ्या तळ्याचं काम केलेलं आहे, कागद टाकलाय, रस्ते केले, वाड्या वस्त्यावर जायला रोड केले. अजून काय पाहिजे लोकांना? लाईट केली, वाड्या वस्त्यावर लाईट गेली, पाणी येतंय वेळेवर, सगळे येतोय. ग्रामपंचायत आमचे कामं चांगले, साहेबांचा आशीर्वाद आहे सगळं.
साहेबांचा आशीर्वाद आहे, समाधान नाही.
हा, समाधानी, एक नंबर समाधानी. साहेबांचा नंबर पण एक आहे, साहेब एक नंबर मतांनी निवडून येणार आहे.
एक नंबर मतदान.
एक नंबर मतांनी निवडून येणार.
किती मतदान पडत?
भरपूर. इथं आमचे टक्के, आमचे इथं कमीत कमी नव्वद पंच्याण्णव टक्के मतदान करायचा आमचा मानस आहे सर्वांचा.
बर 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 विखे पाटलांना जर मार्क द्यायचे ठरले दहा पैकी
दहा पैकी दहा, दहा पैकी दहा.
विखे पाटलांना मार्क द्यायचे जर ठरले तर दहा पैकी दहा मार्क मतदारांनी आपल्याशी बोलताना या ठिकाणी व्यक्त केलाय. RK News Marathi च्या hava Kunachi या विशेष कार्यक्रमात आज आपण रुई येथील मतदारांशी चर्चा केली. एकूणच बघितलं तर विखे पाटलांचं या ठिकाणी हवा असल्याचे आपल्याला जाणवले आहे. Rahul Kolge, R K News Marathi, Rui, Ahilyanagar.